Pineapple. Checks pattern.
Hi guys, good morning. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी प्रेग्नन्सी जर्नी पार्ट थ्रीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सो ब सो बऱ्याच मैत्रिणींना असं असतं की यार प्रेग्नन्सीमध्ये काय करावं, अजून काय आपण वेगळं काही करू शकतो का? सो मी माझा एक्सपिरियन्स असं सांगते की मी प्रेग्नन्सीमध्ये आज मी ह्या म्हणजे कुठले कुठले बुक्स रीड केलेत मी. तो ऑब्व्हियसली कंटिन्यू रीडिंग नाही होत. सो ऑनेस्टली बघायचं म्हटलं की तर मी खूप सगळे बुक्स नाही हे केले, रीड केलेत, कारण मी कधी सिरीज बघायची, मूवीज बघायची, कधी कधी मराठी सी सिरियल्स बघायची वगैरे. तर बरेच म्हणतात काय सिरियल्स बघू नको, हे करू नको, पण करणार काय, ऑप्शन नव्हतं, कारण आपण चोवीस तास घरामध्येच असतो, त्याच्यामुळे डेफिनेटली बोर होतो. सो मी होल प्रेग्नन्सीमध्ये कुठले कुठले बुक्स रीड केलेले आहेत हे मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल माझी भावना, माझी थोडी श्रद्धा आहे देवावरती, तर मी महादेवांना खूप मानते, हर हर महादेव. तर माझा खूप छान असा एक्सपिरियन्स पण मला आलेला आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल मी डिसाईड केलं होतं की मी कुठलं तरी एक आध्यात्मिक ग्रंथ होल प्रेग्नन्सीमध्ये रीड करेल. तर तो ग्रंथ होता महा शिवमहापुराण. ठीक आहे. तर शिवमहापुराण जे आहे ते मी जवळजवळ आठशे साडेआठशे पेजेसचं ते बुक आहे, असं एवढंसं येतं. तर ते मी ॲक्च्युली माझी वहिनी जी आहे, जे माझं दुसरं एक माझा एक भाऊ आहे, तर त्याचं पण रिसेंटली लग्न झालं, तर एक वर्ष झालं त्याला पण, तर त्याची वा वाईफ पण प्रेग्नंट होती, ते मी गावाकडे पाठवलं होतं ते शिवमहापुराण बुक्स माझं वाचून झाल्यानंतर आणि पप्पांचं वाचून झाल्यानंतर तिला वाचण्यासाठी. सो ते बुक मी वाचलेलं आहे. म्हणजे दिवसातून दोन तीन दोन तीन कधी चार छोटे अध्याय असेल तर पाच असे मी अध्याय रोज वाचायची. म्हणजे आंघोळ वगैरे सगळं झालं, रीड झालं की मी कंपल्सरी ते अध्याय यू वाचायची. ते अध्याय झाल्यानंतर पहिलं मी ना रोज शिवस्तोत्र जे आहे मोबाईलमध्ये गुगल करून जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक छान शिवस्तोत्राचा पी डी एफ येते. शिवस्तोत्र वा रोज वाचायची. हनुमान चालीसा मी रोज एक्सरसाइज जेव्हा करायची त्यावेळेस हनुमान चालीसा, रामस्तोत्र हे लावून द्यायची. त्या पिरियडमध्ये त्या माझं जो योगा वगैरे होता तो माझा होऊन जायचा. त्याच्यानंतर कंपल्सरी मी शिवस्तोत्र, त्याच्यानंतर ज्याची मी असं माझी एक मान्यता होती की आपले जे कुलदैवत आहे तर ते कुलदैवताचं आपण थोडंफार केलं पाहिजे. I don't know कोण बिलीव्ह करतं कोण बिलीव्ह नाही करत. सो कुलदैवताला वरती आम्ही खूप बिलीव्ह करतो. तर आमचं जे कुलदैवत आहे ते काळभैरव आहे. तर कालभैरव अष्टक जे आहे ते मी वापर रोज वाचायची. त्याच्या व्यतिरिक्त मी आपली जी देवी असते, प्रत्येकाची एक देवी पण असते, कुलदैवता, त्या देवीचे अष्टकही मी रोज वाचायची. तर असे मोबाईलमध्ये आणि मग ते बुकमध्ये प्रॉपर मी महाशिवपुराण वाचायची. आता ना बऱ्याच लोकांना माहिती असेल बालाजी तांबे. तर बालाजी तांबेचं बुक जे आहे ते मी मंथ वाईज आहे, प्लस आयुर्वेदाला धरून आहे, प्लस त्याच्यामध्ये अगदी म्हणजे तुम्ही आई होण्याचं म्हणजे तुम्ही प्रेग्नन्सीचं प्लॅन करते तेव्हापासून तर एंडपर्यंत सगळं दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पहिला महिना, त्याच्यानंतर दुसरा महिना, तिसरा महिना, चौथा, अशा सगळ्या मंथची इन्फॉर्मेशन प्रॉपर दिलेली आहे. प्लस त्या महिन्यामध्ये स्टार्टपासून तर एंड म्हणजे ब्रेकफास्टपासून तर डिनरपर्यंत काय काय तुम्ही खाऊ शकता वगैरे ते सगळं दिलेलं आहे. प्लस एक्सरसाइज काय करू ते सगळं दिलेलं आहे. बट मी ते असं थोडं वरचेवर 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 घेतलं, कारण ते खूप आहे आणि इतकं सगळं पाळणं नाही होत प्रॅक्टिकली, म्हणजे माझं तरी नाही झालं इतकं सगळं पाळणं करून. तर मी जस्ट इन्फॉर्मेशन गॅदर करण्याच्या हिशोबाने मी ते थोडंसं थोडं थोडंसं अच्छा म्हणजे shortcut shortcut main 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 point read करून घेतले आणि मी फॉलो केलं तर डॉक्टरांचंच ॲक्च्युली. तर आणि एकदाच आमच्या इथे नेहमी असे एक्झिबिशन्स वगैरे लागतात आणि असंच मी एकदा एक्झिबिशनमध्ये तर एक्झिबिश एक्झिबिशनमध्ये फिरता फिरता ना मला हे एक बुक सापडलं, आई होताना म्हणून. तर हे आई होताना जे आहे ह्याच्यामध्ये तर डॉक्टरांचं हे जे बुक आहे ते मी पूर्ण वाचलं. मग त्याच्यामध्ये अग अगेन परत सगळं दिलेलं आहे, पहिला महिना, दुसरा महिना, तिसरा महिना, त्याच्यानंतर काळजी कशी घ्यायची, पोस्ट प्रेग्नन्सी, प्री प्रेग्नन्सी वगैरे वगैरे. पण अगेन काही गोष्टी आपल्या हातातून सुटतात, काही आपण त्यातलं पिक करतो, काही सुटतात, असं होतं. कारण मी काय अगदी सगळंच ॲज it is follow केलेलं आहे असं नाही आहे. काही गोष्टी ऑब्व्हियसली होतात, काही गोष्टी नाही फॉलो होत. आणि मेन म्हणजे ना मला एक इंटरेस्ट जे बुक तिथे सापडलं होतं एक्झिबिशनमध्ये, ते हे बुक मला सापडलं होतं, बाळाची काळजी कशी घ्याल म्हणून. तर नॉर्मली मी मराठीच बुक वा वाचतात सगळे. तर मला हे बुक खूपच हेल्पफुल झालं. म्हणजे अजून तरी म्हणजे तो छोटा आहे बेबी, पण ह्याच्यामध्ये ना जवळजवळ इयरपर्यंत दिलेला आहे. म्हणजे जर तुम्ही बघत असाल तर ह्याच्या आणि हे डॉक्टरांच जे असतात त्यांचं हे असतं, मार्गदर्शन असतं त्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये खूप छान आहे. म्हणजे अगदी आता जसं मी एक्सपिरियन्स करते ते सेम ऑलरेडी ह्याच्यामध्ये आहे. तर त्याच्यामुळे मला हे बुक एकदम छान वाटलं आणि खूपच मस्त वाटलं मला हे बुक. तर हे मी पूर्ण वाचून काढलेलं आहे pregnancy असतानाच. आणि अजूनही मला कधी असं वाटलं की चला आता हा माइलस्टोन ह्या महिन्यामध्ये व्हायला पाहिजे, मग का काय काय त्याच्यामध्ये बाळाचं फूड, त्याच्यानंतर त्याचं माइलस्टोन्स म्हणजे ग्रोथ वगैरे बेबीची, त्याचे विविध लसीकरण वगैरे म्हणजे वॅक्सिन्स वगैरे हे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि मुलांना समजून कसं घ्यायचं काय सगळं घेतलं छान आहे. आणि जवळजवळ हे सगळे डॉक्टर्स असल्यामुळे मी हे वाचलेलं आहे. आणि तिथं अजून एक बुक आवडलं ते म्हणजे संस्कार गोष्टी. संस्कार गोष्टी तर मुलांच्या सकारात्मक बदलासाठी संस्कार देणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर संस्कार च्या गोष्टी ज्या आहेत ते मी बुक तिथे पिक केलं होतं. तर मला हे पण खूप छान वाटलं. खूप छान अशा गोष्टी आहे याच्यामध्ये, म्हणजे मुलांना आपण अगदी असं छान स्टोरी टाईप असं सांगू शकतो आणि त्याच्यातून संस्कारही घडू शकतो त्यांचे. तर हे मला फार आवडलं हे संस्कार गोष्टी. आता ॲक्च्युली हे म्हणजे जेव्हा मुलांना कळायला लागतं, जेव्हा मुलं ॲक्च्युअलमध्ये सगळं ऐकतात वगैरे त्यासाठी ठीक आहे, त्या एज ग्रुपला ठीक आहे. पण मी असंच क्युरिओसिटी म्हणून हे बुक आणलं होतं. तर मा मी मला स्वतः इतका इंटरेस्ट वाटत होता वाचता वाचता. ओके, तर हे मी एक बुक वाचलं होतं. असे वेगवेगळे बुक्स म्हणजे हे असे बुक्स मी रीड केलेले आहे. आता होतं असं की बेबीसाठी आपल्याला वाटतं की बेबीसाठी ह्या एजला ह्या खेळण्या वगैरे असायला पाहिजेत वगैरे वगैरे. तर मी बेबीसाठी कुठल्या कुठल्या खेळण्या मागवले होते ते मी तुम्हाला सांगते. फर्स्ट ऑफ ऑल ना आम्ही असे हाय कॉन्ट्रास्ट कार्ड्स मागवले बेबीसाठी. तर ह्याचा यूज असं होतं की बेबी असं बघायला लागतं, म्हणजे हे कार्ड जर ब्लॅक आणि व्हाईट त्यांना स्टार्टिंगला दिसायला लागतं. आफ्टर वन अँड हाफ मंथनेच मी आणले होते ॲक्च्युली. तर असे वेगवेगळे शेप्स आणि त्याच्यामध्ये ना खूप सगळे ऑब्जेक्ट्स आहेत. म्हणजे हे असे ॲपल झालं, फॅन, एलिफंट किंवा मग स्टार वगैरे, कॅट, बेसिक बेसिक जे जवळजवळ thirty six near by cards आहे. तर असे आम्ही हाय कॉन्ट्रास्ट का स्टार्टिंगला त्याला म्हणजे तो असा फीड करून झालं, टमी टाईम द्यायचं वेळ असली की आम्ही असे कार्ड्स त्याला दाखवायचो. तर असे कार्ड्स मी त्याच्यासाठी मागवले होते आणि स्टील अजूनही मी यूज करते आणि तो खूप एन्जॉय करतो. त्याच्या व्यतिरिक्त ना असे वेगवेगळे रॅटल्स मागवले होते. आता हे वेगवेगळ्या साऊंडचे रॅटल्स आहेत. तर ह्या रॅटल्समध्ये बेबी आपण जर असं क्रॅडलमध्ये वगैरे असेल तर आपण असं असं फिरवलं की तो इझिली असा टर्न होतो आणि छानपैकी रिस्पॉन्स करतो. तर असे वेगवेगळे रॅटल्स जे आहे ते मी बेबीला ह्याच्यासाठी मागवले होते. होल्ड वगैरे करतो, छानपैकी असं पकडायला लागतो, त्याची खेळतो. असे वेगवेगळ्या साऊंडचे जे रॅटल्स आहे ते आम्ही बेबीसाठी मागवले होते. हे असे आणि कलरफुल असतात. मेन म्हणजे मुलांना कलर समजायला लागतात ना हळूहळू, सो त्या हिशोबाने मी असे वेगवेगळे रॅटल्स मागवले होते. याचा एक डिटेल व्हिडिओ तुम्हाला नंतर देऊच आम्ही.
सो येस, हेच महत्त्वाचं असतं की मुलांच्या माइलस्टोन्स आणि ग्रोथच्या हिशोबाने तुम्ही वेगवेगळी खेळणी आणणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर हो, बाय.